तर मंडळी, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारात कायम येत असतो आणि ज्या आत्ताच एवढ्यातच आपण त्यांच्या खरेदी घेतलेली एक, त्यांनी 22,000ला एक गोर विकले तुम्ही, बरोबर? तर बघू शकता त्यांच्याकडं आदत मोठाले बैल कायम असतात आणि शर्यतीचे बैल असतात. आज भरपूर त्यांची मोठी दावण आहे. तर अशा पद्धतीने त्यांच्याकडे आदत एक वासरू आहे, त्यांच्याकडे वासरू भरपूर असते. तर
आलाय तिकडे गेलतो वारलेला.
आज किती आणले तर?
आज बरेच आहे.
आज बरेच आहेत. तर ठीक आहे, याची काय किंमत सांगितली?
हा, ती सांगायला 39,000.
39,000 आहे. हे शर्यतीसाठी 100% बघा, शर्यतीचं खोंड तुम्हाला म्हणलं होतं दावणीला काय असतंय.
हा, सांग.
तर किती सांगितले?
सोडून सोडून उडून 39,000.
39,000. तर ठीक आहे, सोडा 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 सोडा.
28,000ला मागणी झाली.
ओ चला सोडा बरं, याला दाखा. मागणी किती आली?
28,000 मागणी झाली.
28,000 मागणी झालेली आहे. बघा याच्याकडे काय असतात वासरं बरं का. तुम्हाला बघा आता सोडून दाखवतो बघा करंट हा बघा, विषय नाही. हा बघा करंट कायम असते त्यांच्याकडे आणि शर्यतीचे बैल असतात. तर ठीक आहे, का किंमत सांगितली म्हणली याची?
मी सांगायला 39,000.
39,000 आहे. बघा या वरात
व्यवहारात बसले तर कमी होईल.
कमी होईन, आदत आहे.
हो, बच्चा 8 महिन्यात, 8 महिन्यात.
तर बघा बच्चा 8 महिन्याचा, 8 महिन्याचा आहे. तर ठीक आहे, बांधा त्याला. आता बाकीचे बघू, त्यांच्याकडे भरपूर असे बच्चेच असतात, आदत कायम जोड्या भारी भारी असतात. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
41,000.
41,000 किंमत सांगितली. दाताला आदत, दाताला आदत आहे.
हो,
या वरात
व्यवहारात बसले 100% कमी होणार.
100% होणार कमी. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांची सांगायला 65.
सांगायला 65,000 किंमत आहे. या वरात दाताला दोन दोन दाती आहे.
व्यवहारात बसले होईल ना कमी. दाताला दोन दोन.
तर बघा नवाट वासरं असते त्यांच्याकडं. तर ह्या सिंगल सिंगल हा सिंगल आहे.
हा,
बघा तुम्हाला जर तुमच्या घरी जोड लावायचा असेल तर बघून घ्या. काय किंमत सांगितली सिंगलची?
हिची सांगायला 27,000.
27,000 किंमत सांगितली. दाताला दोन दाती बघा.
दाताला दोन दात. हो, हिची सांगायला 31,000.
तर ठीक आहे, याची काय सांगितली? याची 31,000 किंमत सांगितली. बघा दाताला दोन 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 दाती आहे.
दाताला दोन्ही. हो, हा शिंगल आहे.
हा सिंगलच आहे, हा सिंगल. याची काय किंमत सांगितली?
हिची सांगायला 37,000.
37,000 किंमत सांगितली. बघू शकता. या वरात याची काय सांगितली?
व्यवहारात बसले 100% कमी होणार. हिची सांगायला 25.
सांगायला 25,000 किंमत सांगितली. दाताला कसं आहे?
दाताला बच्च्याची आदत.
बच्च्याचे बघा. तर या वरात कमी जास्त 100. आणि हे मोठाले जोड आहे, तुम्हाला शेती कामासाठी घ्यायची असेल तर बघा. काय किंमत सांगितली?
फुल गॅरंटीची आहे शेतीची.
फुल गॅरंटी शेतीची
हो, फुल गॅरंटी देणार. बाया माणसाला मारलं तरी आपली परत.
परत.
हा, लहान लेकराची बोल.
तर काय किंमत काय सांगितली?
त्यांची सांगायला 1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. बघा दाताला
दाताला कुणी उगी देत.
कुण्या उगी तर ठीक आहे. हा शिंगल आहे ना, हा शिंगल आहे.
हा,
तुम्हाला जर जोड लावायचा असेल तर बघा. दाताला कसं आहे दादा?
दाताला 4 दाती.
4 दाती आहे. किंमत काय सांगितली?
किंमत सांगितलेली याची 45,000.
45,000 किंमत सांगितलेली आहे. तर ठीक आहे, या वरात कमी जास्त होईल ना?
व्यवहारात कमी जास्त होणार 100%.
तर ठीक आहे दादा, तुमचा नंबर द्या.
96 89 23 83 04.
हां, तर कायम त्यांच्याकडे भारी आणि शर्यतीचं.
फक्त रात्री फोन करीत नका तू. <laughs> रात्री 1ला आणि 2ला फोन येते.
<laughs> तर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
रात्री फोन नका करत जाऊ, जोड घ्यायची असेल तर फोन करत चला.